बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात वास्तव्य करणारी पॉर्न स्टार रिया बर्डे उर्फ बन्ना शेख हिला उल्हासनगरच्या हिललाईन पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तिच्याकडे भारताचा पासपोर्टही आढळला असून तो बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवण्यात आल्याचं उघड झालंय. अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी नाका येथे एका चाळीत बांगलादेशी कुटुंब राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी जाऊन तपासणी केली असता रिया बर्डे उर्फ बन्ना शेख ही या पत्त्यावर आढळून आली. रिया ही मूळची बांगलादेशी असून तिची आई, भाऊ आणि बहिणीसोबत ती बेकायदेशीरपणे मागील दोन वर्षापासून या ठिकाणी राहत असल्याचं समोर आलं आहे. रियाची आई अंजली बर्डे उर्फ रुबी शेख काही वर्षापूर्वी भारतात घुसखोरी करून आली आणि अमरावतीच्या अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. त्यानंतर तिची मुलं बन्ना शेख, मोनी शेख आणि रियाज शेख यांचे बनावट जन्मदाखले वेगवेगळ्या ठिकाणाहून बनवून देत त्या आधारे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांनी तयार केले. तसेच या बनावट कागदपत्रांचा वापर करून भारताचा पासपोर्टही त्यांनी मिळवला. याच पासपोर्टच्या आधारे रुबी शेख ही अनेकदा बांगलादेशला जाऊन आल्याचंही उघड झालं आहे. या सगळ्याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी नेवाळी नाका परिसरातून रिया बर्डे उर्फ बन्ना शेख हिला बेड्या ठोकल्या आहेत. तर तिची आई रुबी शेख ही अरविंद बर्डे यांच्यासह कतारला गेल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तिचा भाऊ आणि बहिणीचा पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी दिली आहे.
अंबरनाथ या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी राहत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर ए पी I Malkar साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली. चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहे ते फोर्जी डॉक्युमेंट्स असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं. अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे तीन मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून आणि ती आल्यानंतर तिने ते अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले. त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत. त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे. अरविंद शामराव बर्डे, त्याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली शामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे हे आता सध्या कतारला गेलेले आहेत. तर यांचे जे नावाची माहिती घेतली तर अंजलीचं नाव रुबी असल्याचं समजून येत आहे, रियाचं नाव बन्ना म्हणून आहे आणि रवींद्रचं नाव रियाज म्हणून आहे, तसंच रितूचं नाव मोनी म्हणून आहे. अशी एकंदरीत माहिती मिळत आहे. सदरचा तपास चालू आहे.